पूर्वतयारी न करता नाचणीच्या पिठापासून झटपट होणारा हा कुरकुरीत डोसा तुम्ही एकदा नक्की करून पहा. ज्यांना शुगरचा त्रास आहे, वजन कमी करायचं आहे, अशांना नाचणीपासून बनवलेले पदार्थ खूपच फायदेशीर ठरतात. चला तर मग हा कुरकुरीत डोसा आणि त्याचबरोबर शेंगदाण्याची झणझणीत चटणी कशी करायची ते आता आपण पाहूया. डोसा बनवण्यासाठी इथे मी एक वाटीभर नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. आता एक वाटी नाचणीचं पीठ जर आपण घेतलं तर त्याच्यासाठी अर्धा वाटी आपल्याला इथं रवा घ्यायचा आहे. रवा तुम्ही छोटा मोठा कोणत्या पण साईजचा घेतला तरी पण चालेल. तर मी इथं बारीक रवा घेतलेला आहे अर्धी वाटी. त्याचबरोबर एक कपभर मी इथं दह्याचा वापर केलेला आहे. आता दह्याऐवजी तुम्ही पातळ ताक जरी घेतलं तरी पण चालेल किंवा पाण्यामध्ये हे मिश्रण तुम्ही मिक्स करून घेतलं तरी पण चालेल. पण दह्यामुळे किंवा जे ताक तुम्ही वापराल त्याच्यामुळे हा डोसा आहे तो चवीला छान लागेल, त्याच्यामुळे मी इथं दह्याचा वापर केलेला आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आपण हे पूर्णपणे पातळ करून घेणार आहे. तर हे पातळ केल्यानंतर पूर्णपणे हे मिश्रण आहे ते मिक्स केल्यानंतर थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवून देऊया, कारण ह्याच्यामध्ये जो रवा आहे तो व्यवस्थित फुलला जाईल आणि त्याच्यामुळे हे डोसे आहे ते छान असे तयार होतील. तर थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत मस्त शेंगदाण्याची चटणी कशी करायची ते पाहूया. खोबऱ्याचा वापर न करता शेंगदाण्यापासून आपण ही चटणी तयार करणार आहे. त्याच्यामुळे एक वाटीभर इथं मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याचबरोबर अर्धी वाटी इथे मी भाजकी डाळ घेतलेली आहे. त्याच्यानंतर 4 लसूण पाकळ्या आणि 2 इथं हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ही मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करून घ्या. त्याचबरोबर 10 ते 12 पानं कढीपत्त्याची घेतलेली आहेत. कढीपत्त्यामुळे ही चटणी आहे ती चवीला छान लागते. त्याच्यानंतर पुदिना घेतलेला आहे थोडा आणि फ्रेश कोथिंबीर मी मिठाच्या पाण्यातून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता थोडं पाणी घालून हे आपल्याला व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं आहे. तर बारीक करत असताना थोडंसं मीठही घालून घ्या. तर मिश्रण बारीक करताना चटणी बारीक करताना किती तुम्हाला घट्टसर हवी आहे त्या पद्धतीनं पाणी घाला आणि हे व्यवस्थित असं वाटून घ्या. तर ह्याला आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर एका फोडणी पात्रामध्ये एक चमचाभर मी इथं तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की सगळ्यात अगोदर मोहरी टाकलेली आहे, थोडंसं जिरं घातलेलं आहे, 4 ते 5 कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत आणि थोडंसं हिंग टाकलेली आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीनं आपण ही चटणी तयार केलेली आहे. जास्तीचे मसाले न घालता अगदी मस्त आपण ही फोडणी देणार आहोत. तर फोडणी दिल्यानंतर मस्त चटणी आपली छान अशी खमंग तयार झालेली आहे. आता बऱ्याच वेळेला काय होतं, ओलं खोबरं आपल्याकडे घरामध्ये नसतं, तर ह्या पद्धतीनं शेंगदाण्याची चटणी तुम्ही नक्की करून पहा, चवीलाही छान लागते आणि झटपटही तयार होते. तर आपलं मिश्रण पण, डोशाचं मिश्रण पण हे तयार झालेलं आहे. रवा चांगला भिजलेला आहे, त्याच्यामुळे हे मिश्रण घट्टसर दिसतंय तुम्हाला. तर ह्याच्यामध्ये परत आपण पातळ करण्यासाठी थोडंसं पाणी घालणार आहे. तर अर्धा कप मी परत ह्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि हे जे आपण डोशाचं मिश्रण तयार केलेलं आहे ते आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. जाडसर मिश्रणाचा तुम्ही जर डोसा घातलात तर डोसा शेकायला जास्त वेळ लागतो, शिवाय तो कुरकुरीत पण होत नाही. तर त्याच्यासाठी हे मिश्रण आहे ते पातळ करणं खूप गरजेचं आहे.
चवीप्रमाणे
आणि आपल्याला इथं मीठ घालून घ्यायचं आहे. तर एक चमचाभर मी इथं मीठ घातलेलं आहे. आता हे परत एकदा मिश्रण आपण हलवून घेऊया. अजिबात आपण इथं इनो सोड्याचा वापर न करता अगदी इन्स्टंट हा nachnicha kurkurit dosa आपण इथं तयार करणार आहोत.
तर त्याच्यासाठी गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. तवा गरम झाला की त्याला व्यवस्थित असं तेल चोळून घ्यायचं. सगळ्या बाजूनं तेल चोळून झालं की हे तेल आहे ते परत एकदा फडक्याच्या साहाय्याने आपण किंवा टिश्यू पेपरने पुसून घ्या. आणि हा जो डोसा आहे तो तव्यामध्ये टाकताना गॅसचा फ्लेम हा मोठा ठेवायचा. मोठ्या आचेवरतीच आपल्याला हा डोसा आहे तो टाकून घ्यायचा आहे. डोश्याचं मिश्रण तव्यामध्ये टाकताना उंच हाताने टाकून घ्यायचं, म्हणजे डोश्याला चांगली जाळी पडते. आणि ज्या वेळेला डोस्याचं मिश्रण आपण डोसा तव्यामध्ये टाकला की गॅसचा फ्लेम हा मीडियम ठेवायचा, नाहीतर खालून डोसा आहे तो करपला जाईल. व्यवस्थित सगळीकडे तूप लावून घ्यायचं. बटर, तूप तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं लावून घ्या. व्यवस्थित टेस्टी डोसा हा तयार होतो.
डोसाचं
मिश्रण तव्यामध्ये टाकताना मात्र गॅसचा फ्लेम हा मोठा ठेवायचा आणि तव्यामध्ये मिश्रण टाकल्यानंतर गॅसचा फ्लेम हा कमी ठेवायचा आणि कमी गॅसवरतीच हा कुरकुरीत डोसा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित तूप लावून घ्यायचं. तर हा डोसा आहे तो अगदी चवीला चांगला लागतो, शिवाय शरीरासाठी पण अतिशय फायदेशीर आहे. तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल किंवा तुम्हाला शुगरचा त्रास असेल तर इतर डाईट करायची गरज नाही. असे हे नाचणीचे पदार्थ बनवून तुम्ही खा. तुम्हाला नाचणीची भाकरी जर आवडत नसेल तर या पद्धतीनं डोसे तुम्ही तयार करून खा, मस्त चवीला लागतात. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतील. तर हा पहा, अगदी कुरकुरीत डोसा आपला तयार झालेला आहे. दोन्ही बाजूनी तुम्ही नाही शेकवला तरी चालेल, अगदी एका बाजूने शेकवून तुम्ही हा कुरकुरीत डोसा आहे तो तयार करू शकता. तर हे पहा, अगदी एक डोसा आपण तयार केलेला आहे. त्याच पद्धतीनं इतर डोसे पण आपण तयार करणार आहोत. तर मिश्रण ज्या वेळेला तव्यामध्ये टाकतो त्यावेळेला उंच हाताने टाकून घ्यायचं, म्हणजे अशी ही छान अशी जाळी पडते. तुम्ही बघू शकता तवा आहे तो आपला छोटा आहे, त्याच्यामुळे अगदी छोटे डोसे तयार होत आहेत. तुमच्याकडे जसा तवा असेल अगदी त्या पद्धतीनं तुम्ही डोसे आहेत ते तयार करून घ्या. मस्त कुरकुरीत डोसे आणि अतिशय शरीरासाठी फायदेशीर असणारे हे नाचणीच्या पिठापासून हे तुम्ही अगदी डोसे तयार करू शकता. नाचणीच्या पिठापासून इडली, डोसे खूप सारे पदार्थ तयार होतात. तर या पद्धतीनं हे तुम्ही डोसे तयार करून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर एक लाईक आणि नक्की ही रेसिपी आहे ती शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया असेच एका साध्या सिंपल रेसिपीबरोबर. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा.